आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारने सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. केंद्र व राज्य सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभ घ्यायचा असो किंवा सरकारी अनुदानाचा फायदा घ्यायचा असो, आजच्या काळात प्रत्येक भारतीयांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी कागदपत्र बनले आहे. कोणतेही सरकारी आणि खाजगी काम असो किंवा बँकेसंबंधित कामे, बँक KYC पूर्ण करण्यासाठी व तसेच मुलांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी, त्याशिवाय प्रवासादरम्यान ओळखपत्रासाठी देखील आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक कागदपत्र आहे. अशातच आधार कार्ड बाबतीत एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. आपल्यापैकी अनेक लोकांना जन्म मृत्यू नोंदणी प्रक्रियेबद्दल माहिती असेलच, पण याबद्दल अलीकडेच एक नवीन अपडेट समोर आली आहे. आता जन्म आणि मृत्यूच्या नोंदणीसाठी आधार कार्ड क्रमांकाची आवश्यकता भासणार नाही. महत्त्वाचे म्हणजे आता जन्म मृत्यू नोंदणीसाठी आधार कार्ड आवश्यक नाही, हे ऐच्छिक असल्याचे केंद्र सरकारने म्हटले आहे. सरकारने RGI registrar जनरलच्या कार्यालयाला देशातील जन्म आणि मृत्यू नोंदणी दरम्यान आधार कार्ड प्रमाणीकरण करण्याची परवानगी दिली आहे. मात्र अशा नोंदणीसाठी आधार कार्ड अनिवार्य नाही, म्हणजेच आधार कार्ड बंधनकारक नाही असेही स्पष्ट केले आहे. 27 जून रोजी प्रकाशित केलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे की इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने रजिस्ट्रार जनरलच्या कार्यालयाला जन्म आणि मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या ओळख तपशिलांचे प्रमाणीकरण करण्यासाठी आधार कार्डचा डेटाबेस वापरण्याची परवानगी दिली आहे. जन्म आणि मृत्यूची नोंदणी अधिनियम 1969 अंतर्गत नमूद केले आहे की नियुक्त रजिस्ट्रारला जन्म किंवा मृत्यूच्या अहवालात मागितलेल्या इतर तपशिलांसह आधार क्रमांकाची पडताळणी करण्यासाठी ऐच्छिक आधारावर आहे किंवा नाही असे आधार प्रमाणीकरण करण्याची परवानगी दिली जाईल. आधार जन्म नोंदणी ही मुलांची ओळख प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते. जन्माच्या बाबतीत पालक आणि माहिती देणारा आणि जन्म मृत्यूच्या नोंदणी दरम्यान प्रदान केलेल्या बाबतीत पालक, जोडीदार म्हणजे पती पत्नी आणि माहिती देणाऱ्यांची ओळख स्थापित करण्याच्या उद्देशाने असू शकते. देशभरात कुठेही मुला मुलींचा जन्म झाल्यास किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला असल्यास याची नोंद जन्म मृत्यू रजिस्ट्रारच्या कार्यालयात करणे अत्यंत आवश्यक आहे. गावखेड्यातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयात आणि शहरी भागातील लोकांनी नगर परिषद, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या कार्यालयात ही नोंदणी करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.